फडकं नाही का?
प्लेट आणा.
थोडीशी झाली. सगळं तेल निघलं.
ते ना जळायला. अयो, खाली घ्यायची दाजी थोडं नाही काय? वाटा वाटा वाटा
वाटा का?
अहो, मीठ आणा थोडं नाही तुमच्या भाज्याला वास लागेल. आचारी स्पेशल तुमच्या भाज्याला वास लागेल.
माळकरी ना वहिनी तुम्ही बघू नका इकडं. खिडकी लावा तुम्ही माळकरी, इकडं बघू नका.
आता बनवून देते भावाला तुमच्या. आणि काय करू?
या परीने किती छान झाडून घेतलंय पूर्ण अंगण. किती कामाची पोरगी ग.
माझे बटन चालूच व्हाय ना का काय माहित?
गावरान चिकन तोडून दाखव. ती काळीच आहे का ग? दुसरं दाखव. काय म्हणले तुम्ही?
अरे दामटे भाजले का बघ.
खूपच गरम आहे.
वास येईन बरं का तिकडे. वरण इटायचं.
हा मस्तच हा प्युअर गावरान आहे, वास पण तसाच आहे. पण आमच्या वहिनी आहेत ना इकडे सारख्या डोकं होत्या, त्यांच्या गळ्यात माळ आहे तरी सुद्धा.
तेल द्या इकडे मसाला.
टाका तेल टाकले का तुम्ही? वाटण तर लय भारी केले बाबा. असं ओलं खोबरं आहे ते छान भाजलंय, आलं लसूण खोबरं कोथिंबीर आणि कांदा असा चुलीत भाजलेला आहे त्याच्यात. त्याला चांगला भाजायचा आहे. आळणी खायचंय का तुला?
चला इकडे या. ए, पिल्या. सायराज.
इकडे दाखव.
सायराज.
तो गावरान मसाला हा एवढाच आणलाय का मसाला? पुण्याचाच आहे पण खूप चवदार मसाला आहे रे हा. जास्त तिखट नका, मुलं पण खाणार आहेत. थोडीशी लाल तिखट. कुठं वेळ आहे खायला बाबा. लयच भारी झालाय ना मसाला. असली चवदार भाजी होणार आहे ना.
नाही टाका, मीठ लागणार आहे.
मस्त झालंय बरं का, एक नंबर, काहीच कमी नाही.
मीठ लागणार आहे.
ए मसाला बघ ना.
आता कधी मला काय हे कर, तुला सांगतो.
मसाला बघ ना कसा आहे.
आईला बोलत आला नाही.
ए ऋषी, पाणी आण ना.
आईला माझ्या दाजी, माझ्या दाजीने हनुमंत सांगळे.
अगं, तिकडं बघ की त्यात उजेड.
तुम्हाला मिठाचं ठेवा म्हणलं. ए बा मी
थांबा दाजी, थांबा दाजी, थांबा.
दमाने.
हा?
जर तुझ्या हिशोबाने होत.
तिथनं आणलेली मी बाटली भरून. तू आणली? तू आणली का? हा, मग आण मला. खाली गेलं वायाला.
काय अरे.
आता धर की, आत धर, दे मी टाक. त्याला नाही जमायचं खाली.
काय नवर देवे काय माहिती.
नवरदेव नाही, this boy.
इसे कहते हैं बरबाट.
ठेवायचं ना त्यांच्यासाठी.
बघू टेस्टला.
अगं पाणी वाटलं नाही ठेवायचे.
नाही भाजणार.
ठीक आहे, ट्राय करू ना. अक्क लाभता को.
बस का पुरण का?
वता अजून. ही चव आहे ना कुठंच नाही भेटणार. पातळच छान वाटते. याचा रसा इतका भारी लागणार आहे ना.
बस मग. ओ बस बस बस.
लय घाण लागणार आहे.
बस ना, नको लय पातळ होईल. कुठले ना भाजीला?
वा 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 वा, अस्सल गावरान चिकन, अस्सल गावरान कोंबडीचं चिकन आणि असा पातळ भाकरी बरोबर रस्सा, एकच नंबर.
अंधार पडल सगळा तसं आडवं बसल्यावर.
इथं बसतो आम्ही मध्ये, इथं उजेड आहे. हा, ही काय इथं चटणी टाक.
तुम्ही तिथं बसून खाली फोटो काढा, उभं राहूच नका, तिथं बसून खाली.
दोन ठिकाणी करा ते.
बांजी.
तुला काढू नका करू.
हे ते ताट ताट दे.
तिला
थांब ते.
मागे सर ना, तू हात धुतला का ऋषी?
माहिती म्हणा.
सगळ्यांना पण पुरलं पाहिजे. जसं आहे तसं ऍडजस्ट करायचं गावाकडं.
ए हे देऊन देऊ का?
तू ऍडजस्ट करते ना.
हळू हळू.